Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महाराष्ट्र शासनाने आर टी ईच्या राईट टू एज्युकेशन नवीन अधिसूचना काढली आहे, ती तात्काळ रद्द करावी. रिपब्लिकन पक्षाचे रोजगार आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष अरुण आठवले यांची मागणी. महाराष्ट्र शासनाने आर टी E right to एज्युकेशनच्या बाबतीमध्ये नवीन अधिसूचना काढून गोरगरीब विद्यार्थ्यांची इंग्रजी माध्यमाचे शिक्षण कायमचे संपवून टाकले आहे. यामुळे कित्येक गोरगरीब विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. याचा महाराष्ट्र शासनाने विचार करणे गरजेचे आहे. आर टी एमध्ये कित्येक गोरगरीब मुले इंग्रजी माध्यमाचे शिक्षण घेताना दिसत आहेत, परंतु शासनाने नवीन आर टी ई बाबतची अधिसूचना काढल्यामुळे खाजगी इंग्रजी माध्यम शाळेचा एक किलोमीटरच्या अनुदानित व शासकीय शाळा असतील त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आर टी ईसाठी निवडण्यात येणार नाहीत. ही अधिसूचना काढून शासनाने गोंधळ निर्माण केला आहे. म्हणून पूर्वीप्रमाणे आर टी ई अधिसूचना ठेवावी व आत्ताची अधिसूचना तात्काळ रद्द करावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. यावेळी उपस्थित रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, रिपाईचे रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुण भाऊ आठवले, महिला अध्यक्ष छायाताई सरवदे, युवा आघाडीचे लालासाहेब वाघमारे, रोजगार आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष गजानन कांबळे, कुपवाड शहराध्यक्ष संतोष सरवदे, श्याम सावंत, प्रमोद कांबळे, सिकंदर मुळके आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतलेला आहे आर टी ई बाबतात, तो गरीब गोरगरीब विद्यार्थ्यांच्यावर अन्यायकारक होणारा हा अ, कायदा आहे, तो तात्काळ शासनाने रद्द करावा. कारण होणाऱ्या कार्य विद्यार्थ्यांवर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होणार आहे. एक किलोमीटरच्या परिसरातील जे शाळा आहेत त्या शाळांना विद्यार्थी गोरगरीब विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मोफत मिळणार असून त्या येणाऱ्या काळामध्ये अ, दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मिळणार नसून त्या संदर्भात शासनाने तात्काळ हा कायदा रद्द करून जो पूर्ववत कायदा आहे त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण मिळेल असा कायदा चालू ठेवावा, ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीने आज कलेक्टर साहेब, सांगली जिल्हाधिकारी यांना आम्ही पक्षाच्या शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.